एक तरुणी अमेरिकेतली चांगल्या पगाराची नोकरी सोडून भारतात परतते आणि फक्त 1 लाख रुपये इन्व्हेस्ट करून स्वतःचा व्यवसाय सुरू करते. हा व्यवसाय असतो प्लास्टिक कचऱ्यापासून बॅग, पर्स आणि इतर गोष्टी बनवण्याचा. हळूहळू तिचा हा व्यवसाय फक्त यशस्वीच होत नाही, तर प्रदूषण आणि पर्यावरण संवर्धनासाठी हा खूप महत्त्वपूर्ण ठरतो. ही गोष्ट आहे पुण्यातल्या अमिता देशपांडे यांची. त्यांनी सुरू केलेला बिझनेस नेमका कसा यशस्वी ठरला, पाहूया या व्हिडिओतून. अमिता देशपांडे यांचा जन्म लोणावळ्याजवळच्या एका गावात झाला होता. त्यांचे वडील अजित देशपांडे हे मासेमारीसाठी लागणारी जाळी बनवण्याचा बिझनेस करायचे. त्यांच्या वडिलांच्या व्यवसायामुळे ते पुणे आणि नंतर सिल्वासाला गेले. तिथेच त्यांचं लहानपण पार पडलं. लहानपणापासूनच अमिता यांच्या मनात पर्यावरणाबाबत सॉफ्ट कॉर्नर होता. त्यांना लहानपणापासूनच पर्यावरणासाठी काहीतरी करायची इच्छा होती. म्हणून त्यांनी वयाच्या 12व्या 13व्या वर्षीच डिस्पोजेबल किंवा सिंगल यूज प्लास्टिकचा वापर करणं बंद केला. लहान असताना प्लास्टिक कचऱ्याचे ढीग पाहून त्या अस्वस्थ व्हायच्या. पुण्यात त्यांनी त्यांचं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं. त्यांनी पुण्यातच KPIT Cummins इथं काम केलं. पण पर्यावरणाशी संबंधित काम करायची इच्छा त्यांच्या मनात कायम होती. त्यामुळे त्यांनी अमेरिकेत पर्ड्यू युनिव्हर्सिटीमधून सस्टेनेबिलिटी या विषयात मास्टर्स केलं. तिथे त्यांनी MNC कंपन्यांच्या कॉर्पोरेट CSR आणि इतर संस्थांसोबत काम केलं. या अनुभवाने त्यांना पर्यावरण आणि सामाजिक विकासाच्या क्षेत्रात काम करण्याची प्रेरणा मिळाली. 2013मध्ये अमिता अमेरिकेतली चांगली नोकरी सोडून भारतात परत आल्या. भारतातल्या पर्यावरण आणि समाजासाठी काहीतरी करण्याचं त्यांचं स्वप्न होतं. 2015मध्ये अमिता यांनी त्यांचे पती अभिषेक परांजपे यांच्यासोबत the ecosocial tribe private limited नावाची कंपनी सुरू केली. या अंतर्गत त्यांनी फक्त 1 लाख रुपयांची गुंतवणूक केली आणि recharkha नावाचा बिझनेस सुरू केला. रिचरखामधून डी बायोडिग्रेडेबल आणि रियूज करायला कठीण असलेल्या प्लास्टिक कचऱ्याचं अपसायकलिंग करून त्यापासून उपयोगी आणि सुंदर वस्तू तयार करायला त्यांनी सुरुवात केली. त्यासाठी त्यांनी कुठलीही मोठी मशिनरी वापरली नाही, फक्त पारंपरिक चरख्याचा वापर केला. आपल्या या उद्योगामुळे पर्यावरण संरक्षणासोबतच ग्रामीण भागात रोजगार निर्मितीला चालना मिळावी असा त्यांचा उद्देश होता. काम सुरू करत असताना त्यांच्यासमोर दोन आव्हान होते. पहिले म्हणजे या प्लास्टिकचे रॅपर्स जमा कसे करायचे आणि दुसरं म्हणजे असं काहीतरी बनवावं जे लवकर वापरलं जाईल, कारण ज्या वस्तू लवकर वापरल्या जातील त्यांची डिमांड जास्त असते आणि त्यामुळे प्लास्टिक रॅपर्सचं प्रमाणही कमी व्हायला मदत होईल. पण हे प्लास्टिक मिळणार कुठे? म्हणून त्यांनी बऱ्याच भंगारवाल्यांशी संपर्क केला. त्यांना हे प्लास्टिक गोळा करून देण्यासाठी त्यांना तयार केलं. आता या प्लास्टिकपासून वस्तू कशा बनवतात ते पहा. आधी भंगारवाल्यांकडून आणि स्थानिक लोकांकडून प्लास्टिक रॅपर्स गोळा केले जातात. ते धुवून स्वच्छ करून वाळवले जातात. नंतर कात्रीने त्याचे लांब तुकडे केले जातात. चरख्यावरून सूत बनवलं जातं आणि हातमागावर त्याचं कापड तयार होतं. हे सगळं काम हाताने केलं जातं. त्यानंतर हे कापड शिवून डिझाईन करून side bag, laptop, totes, home decor आणि इतर आकर्षक वस्तू त्याच्या बनवल्या जातात, ज्या आपल्याला परत पुन्हा पुन्हाही वापरता येतात. पण या वस्तू मार्केटमध्ये विकणं हा एक मोठा टास्क त्यांच्यासमोर होता. त्यांच्या प्रोडक्टची किंमत साधारणतः 550 रुपये ते 3800 रुपये इतकी असते. या वस्तू कचऱ्यापासून बनवल्या जातात, मग त्या इतक्या महाग कशा, असं लोक म्हणायचे. पण अमिता यांनी प्रदर्शन, वर्कशॉप आणि सोशल मीडियाचा वापर करून लोकांपर्यंत त्यांच्या या वस्तू पोहोचवल्या. त्यांनी त्यांच्या स्टार्टअपची आणि त्यामागच्या उद्देशाची माहिती लोकांना दिली, प्रोसेस समजावली. त्यामुळे हळूहळू लोकांचा दृष्टिकोन बदलला.
ग्रामीण भागात कामगार शोधणं आणि त्यांना ट्रेनिंग देणं हेही एक मोठं चॅलेंज त्यांच्यासमोर होतं. त्यांनी दादरा आणि नगर हवेली इथल्या आदिवासी गावात प्रशिक्षण केंद्र सुरू केलं, जिथे त्यांनी स्थानिक तरुण आणि महिलांना चरखा आणि हातमाग चालवण्याचं प्रशिक्षण दिलं. फक्त पर्यावरण संरक्षणच नाही, तर रिचरखाने ग्रामीण भागातल्या अनेक महिलांना रोजगार दिला. सध्या रिचरखाकडे 61 कर्मचारी आहेत, त्यापैकी 70% या महिला आहेत. त्यांनी सिल्वासा आणि भोरमध्ये 2 प्रोडक्शन प्लांट उभे केलेत. 2020 पर्यंत त्यांनी 7 लाख प्लास्टिक पिशव्या आणि रॅपर्स अपसायकल केले होते. 2015-16 मध्ये लाखभर रुपयांची असलेली त्यांची उलाढाल ही 2022-23 मध्ये 2 कोटी रुपयांपर्यंत पोहोचली. रिचरखाने पुणे आणि मुंबईत आपले स्टोअर्स उघडले आणि ऑनलाईन सेलिंगही सुरू केली. याशिवाय त्यांनी माय इकोसोशल प्लॅनेट नावाची NGOही स्थापन केली, जी पर्यावरणाबद्दल जागरूकता वाढवायचं काम करते. रिचरखाने फक्त प्लास्टिक कचराच कमी नाही केला, तर ग्रामीण भागात रोजगार निर्माण केला आणि त्यांच्या आगळ्या वेगळ्या उद्योगातून त्यांनी पर्यावरण संरक्षणालाही हातभार लावला. ही बिझनेस स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा स्टोरीज पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.